हा काळ वेगळा आहे, हा जमाना वेगळा आहे. सर्वांशीच एवढं चांगलं आणि मोकळेपणाने भेटू नका, राहू नका. हा काळ वेगळा आहे, हा जमाना वेगळा आहे. तुमच्या साधेपणाला, सरळपणाला कधी विळखा घालून तुम्हाला गिळंकृत करतील ही सापाच्या प्रवृत्तीची लोकं, हे तुम्हाला स्वतःला देखील कळणार नाही. तो जमाना गेला जिथं तुमच्या साधेपणा, प्रामाणिकपणा आणि चांगुलपणाच्या बदल्यात तेच परत मिळायचं. आता उलट आहे. तुम्ही जेवढं चांगलं कराल तेवढं वाईट तुम्हीच फेडाल. आणि एवढं सगळं समजूनही तुम्ही तसेच राहत असाल अन त्या साधेपणाने प्रेम शोधत असाल, प्रामाणिकपणा, आपलेपणा शोधत असाल, तर मग या जगाच्या बाजारात मूर्ख ठरला तुम्ही. का तर तुम्ही एका विषारी बाटलीत औषध शोधत आहात, जे मिळालं तरी तुमचं मरणच आहे. मी माणसं जोडू नका म्हणत नाही आहे, पण कोणाला जोडताय ते मात्र बघा. आधी माणसं परखा, ओळखा आणि मग त्यात वाहत जा.